मंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने महाराष्ट्र तीन वंदे भारत को की भेट दी है विशेषता पुणे कोलहापुर नागपुर सिकंदराबाद या तीन ट्रेन मु निश्चितपण महाराष्ट्र जे प्रवासी है प्रवास गतिमान हो रहा आणि सुखकर होणार आहे वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेन मध्ये मिळत आहेत आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्राच्या वतीनं महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं जरांगे पुन्हा बसत आहेत कोण उठून बसवते त्यांना कळत नाही काल या संदर्भात बैठक झाली माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो कोण हे करताय सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय काय नाही तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे मला विचारता पुण्यामध्ये छत्तीस तासात कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही तुम्ही बघितलाय तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना खोकून काढतो म्हणजे जेलमध्ये टाकतो मुंडे नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ असा एक गोष्ट आपल्याला सांगतो अनेक वेळा नेत्यांना माहिती आता इथे इतके लोक आहे कोण माझ्यासोबत फोटो काढेल कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं माहिती असताना साधारणपणे असं होऊ अशी अपेक्षा जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेला आहे आम्ही लवकरच ते पूर्ण करू